रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि वार आहे गुरुवार आणि मी माऊली नरवाडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लाडक्या बहिणीच्या फॉर्मविषयी काय अपडेट आहे, कारण की खूप ताईंचे कमेंट येत आहेत लाडक्या बहिणीचे जे फॉर्म आहे ते सुरू होणार की नाही, आता कधी सुरू होणार आहे, तर काय तारीख आहे, केव्हा सुरू होतील, आमचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत. काही काही ताईंचा अजून एकही फॉर्म भरला नसला, काही कारणामुळे त्यांचे फॉर्म भरल्या गेलेले नाहीत, तर त्यांच्यासाठी आता महत्त्वाची सूचना सर्वांना एक विनंती करतोय, त्यामुळं सर्वांनी हा व्हिडिओ ध्यानपूर्वक ऐका. आता बघा काय झालं ताईंनो, आता सर्वांना माहिती आहे की अकरा जानेवारीला एक साईट ओपन झालेली होती लाडक्या बहिणीची, मग पण त्याच्यावर आम्ही काय केलं की दोन फॉर्म भरून पाहिले, पण ते फॉर्म सध्या स्वीकारत नाहीत असा आम्हाला मेसेज टाकण्यात आला, कारण की तिथं अपलोड होत नाही. ते जे लाडक्या बहिणीचं जे फॉर्म भरायचं, नवीन फॉर्म भरण्याचं जे ऑप्शन असते तिथं आम्ही सर्व फॉर्म भरून फॉर्म तर भरता यायला आहे, पण तो सबमिट होईना झाला आहे, वरती जाईना झाला आहे. आणि जर असंच जर फॉर्म भरलं आणि जर सबमिट नाही जर झाले तर तुमचं नुकसान होईल. त्याच्यामुळं आम्ही फॉर्म भरणं हे सोडून दिलेले आहे, कारण की तिथून आम्ही फॉर्म भरले की तिथं काय सांगत आहेत, तिथं ऑप्शन येत आहे की सध्या नवीन फॉर्म स्वीकारणं हे बंद झालेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही तुमचे फॉर्म भरू शकलो नाही. आता लाडक्या बहिणीचे फॉर्म कधी सुरू होणार, तर लाडक्या बहिणीचे फॉर्म हे आता वरून काहीही अपडेट आली नसल्यामुळं आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही की फॉर्म कधी सुरू होताल. काय काय त्यांचे खूप मेसेज करतात की कधी चालू होईल, काय होईल, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना ताईनं तुम्हाला मेसेज करूच नका तुम्ही, खरं सांगतोय तुम्हाला मी, कारण की जेव्हा तुमचा फॉर्म सुरू होईल तेव्हा आम्हीच तुम्हाला फोन करू. तुम्हाला सदा सदा मेसेज करून विचारायची काहीही सदा सदा मॅ-, मेसेज करून काहीही विचारायची गरज नाही आहे. तुमचे फॉर्म सेव्ह आहेत आणि तुम्हाला फोनसुद्धा केला जाईल. त्याच्यामुळे ताईंनो आता दुसरी काम आम्हाला करू द्या आणि शक्यतो मॅसेज करू नका. जेव्हा चालू होतं तेव्हा स्वतः मी तुम्हाला फोन करेन. आता अकरा जानेवारीला मी दोन ताईंचे पाठ भरले होते, त्यांचे फॉर्म वापस करण्यात आले, त्यांना मी फोन करूनच सांगितलं होतं की ताई तुमचा आम्ही फॉर्म भरत आहोत आणि तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते सर्व आम्ही पाठवलेले आहेत, पण तिथे फॉर्म भरल्याशिवाय तिथं स्वीकारत नसल्यामुळं फॉर्म भरायचा कसा आहे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही तुम्ही सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. आता काही काही ऑनलाईनवाले, मी काल मला एका ताईचा फोन आला, सोनवणे ताईचा, तर ते म्हणत आहेत की फॉर्म सुरू झालेले आहेत. तर मी विचारपूस केली, मी चार ऑनलाईन जागी जिथे फॉर्म पहिल्यांदा सुरू होतील तिथं मी विचारपूस केली, तर तिथं सांगण्यात आलेले की काही काही जण काय करत आहेत ऑनलाईनवाले, ताईकून हजार रुपये दोन हजार रुपये असे घेऊन सन्या त्यांचे फॉर्म फक्त घेत आहेत चालू झाले म्हणून. तर ताईंना असे पैसे द्यायचे नाही आहे. फॉर्म भरण्यासाठी कोणी अकराशे कोणी सहाशे रुपये घेत आहे, त्याच्यामुळं कोणालाही फॉर्म देऊ नका. आणि फॉर्म हे सुरू झाल्यानंतर सर्वांना या यूट्यूब चॅनलवर मॅसेज टाकण्यात येईल, हे बी समजुतीनं आणि ध्यानपूर्वक ऐकत आहे नो, कारण की तुमचं जर नुकसान झालं तर आम्हाला खूप वाईट वाटेल, कारण की आम्ही इतक्या दिवस सर्वांची मदत करून मदत करून तुम्ही त्याच वाटेला जाणे म्हणजे आमचं जे काम आहे ते आम्हाला अधुरं वाटतंय. त्याच्यामुळं ताईंनो कुठंच फॉर्म भरू नका. तुम्हाला मी सर्वांना सांगतो की काय करायचं आहे, कुठं भरायचं आहे, काहीही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आणि मॅसेजसुद्धा टाकायची गरज नाही ताईंनो. कधी चालू होईल, काय होईल, काही टाकायची गरज नाही. मीच तुम्हाला फोन लावून तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते सर्व जाणून तुमचा फॉर्म भरून देईल. पण चालू नाही झाल्यामुळं तुमचा फॉर्म भरण्यात येणार नाही आहे. चालू झाल्या झाल्या तुमचा फॉर्म भरून तुम्हाला फोन करून तुमचा फॉर्म भरण्यात येईल. त्याच्यामुळं थोडं मला ताईंनो सहकार्य करा, तुमच्या भावाला सहकार्य करा आणि मॅसेज जेणेकरून करू नका. तुम्हाला मी स्वतः फोन लावून हे करतो, तुमचा फॉर्म भरून देतो. त्याच्यामुळं ताईंनो आजची अपडेट एवढीच होती. आणि तारीख जर जायचं झालं तर ताईंनो अजून सरकारकडून तारीख आली नाही, पण ते सांगतात की लवकरात लवकर आम्ही सुरू करू, पण त्यांनी सुद्धा सांगितले नाही की तारीख कोणती आहे, कधी जे ना चालू होईल त्याआधी लवकरात लवकर व्हिडिओ टाकल्या जाईल आणि सर्वांचे जे फॉर्म आहेत माझ्याकडे दिले एका दिवसात भरून दिल्या जातील पहिले. त्यामुळं काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे आणि सर्वांनी जुळून राहा आणि हा व्हिडिओ जो आहे सर्वांना पोहोचू द्या, जेणेकरून कोणीही या बळी पडणार नाही. ऑनलाईनवाल्याकडं हजार रुपये, दोन रुपये, दोन हजार रुपये देऊन असं कोणालाही फॉर्म देणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला मी सांगतोय की असं बळी पडू नका आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केल्यानं त्यांनासुद्धा माहीत होईल, कारण की अद्याप फॉर्म सुरू झाले नाही आहेत. कोणाच्याही फसवेगिरीला बळी पडू नका, त्यामुळे मी सर्वांना सांगतोय ताई. तर आजची अपडेट एवढीच होती ताई. सर्वांना जर व्हिडिओ आवड असले, सर्वांना इन्फॉर्मेशन आवड असले तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जी माझी ताई व्हिडिओ बघत आहे त्यांनी खालचं बटन लाल करायचं आणि ज्या ताईनं सबस्क्राईब केलं नाही ते खाली काळ्या बटनमध्ये सबस्क्राईब दिसत असेल तिथं सबस्क्राईब करून घ्या ताईनं, कारण की लाडक्या बहिणीची एकदम खरी अपडेट तुम्हाला या चॅनलवर भेटणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी माऊली नरवडे तुमचं सर्वांचं धन्यवाद करतो आजचा व्हिडिओ बघल्या आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान.